नाशिकहून गुजरातला अवैधरित्या विदेशी दारू वाहतूक करणारा आयशर ट्रक दोघांना गुन्हे शाखा युनिट एकने ताब्यात घेत सुमारे आठ लाख सत्याहत्तर हजार तीनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत केली कारवाई. पोलीस हवालदार शंकर काळे यांना मिळालेल्या माहितीनुसार आयशर ट्रकमधून विनापरवाना बेकायदेशीररित्या विदेशी दारू नाशिक येथून गुजरात बडोदा येथे जाणार असल्याची माहिती मिळाल्याने वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार नाशिक रोड, जेल रोड, भीमनगर येथे सापळा रचून सदर आयशर ट्रक थांबवत ट्रकमधील सुनील नटवर राणा आणि चंद्रेश भिकाभाई पटेल यांना ताब्यात घेत चौकशी केली असता त्यांनी सदर विदेशी दारू व बिहारी गुजरात राज्यात बडोदा येथे विक्रीकरिता घेऊन जात असल्याचे सांगितले. त्यांच्या ताब्यातून विदेशी दारू व बियर असा एकूण एक लाख सत्याहत्तर हजार तीनशे साठ रुपयाचा मुद्देमाल तसेच सात लाख रुपये किमतीचे आयशर ट्रक एकूण आठ लाख सत्याहत्तर हजार तीनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शाखा युनिट दोन चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, पोलीस हवालदार शंकर काळे, विलास गांगुर्डे, गुलाब सोनार, संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, किरण गवळी, विशाल पाटील, परमेश्वर दराडे, संजय पोटिंदे, मधुकर साबळे आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.